Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, मी मिशोवरून छोट्या मोठ्या वस्तू मागवलेल्या आहे आणि त्या पण 350च्या आतीलच आहे बरं का सगळ्या. आणि मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची जी प्राईस असते ना ती एक ठरलेली पाहिजे. जशी त्याची क्वालिटी असेल त्यानुसार त्याची प्राईस द्यायला काही वाटत नाही. पण जर क्वालिटीच नसेल आणि प्राईस मात्र जास्त असेल ना, तर ते घेण्यात काही अर्थच नाही बरं का. तर मी ज्या काही वस्तू मागवल्या ना त्या खरंच खूप सुंदर, छोट्या, मस्त आहेत आणि त्याचबरोबर त्याची प्राईससुद्धा रिझनेबल आहे आणि मला परवडणाऱ्या ह्या सगळ्या वस्तू होत्या म्हणून मी त्या घेतलेल्या. त्यातले जे काही पॉट वगैरे होतं ते मी रिटर्न केलं, जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं, तर ते रिटर्न केलेलं. त्याचे रिफंड मला लगेच दुसऱ्या दिवशी पिकअप झाल्यानंतर ओन्ली 3-5 मिनिट्समध्येच त्याचं मला जे काही रिटर्न होतं, रिफंड येऊन गेलेलं लगेच. तर पहिलं म्हणजे जे काही मी आर्टिफिशियल प्लांट्स मागवले होते ना, तर त्याची लेंथ खरं सांगू ना, खरंच खूप छोटी लेंथ आहे. त्या ज्या काही वेली आहेत ना, त्या अशा मस्त मोठमोठ्या पाहिजे होत्या, जेणेकरून त्याला अजून लूक आलं असतं. तर त्याची लेंथ खरंच खूप छोटी आहे, पण ठीक आहे, मला आवडलं आणि ठीक आहे, ओके आहे प्राईसच्या मानाने आणि दिसत पण छान होतं म्हणून मी ते ठेवून घेतलं. सध्या तरी मी असं जसं तुम्ही सुरुवातीला बघितलं तसं ठेवलेलं आहे. अजून हळूहळू त्यामध्ये सुद्धा चेंजेस होतील, म्हणजे इकडनं तिकडे ते जाणारच आहे. पण सध्या म्हटलं चला असू द्या इथे तात्पुरतं, तर मग मी ते ठेवून घेतला. आणि हा जो काही वॉलपेपर आहे ना, तर 3Dमध्ये आहे हो हा वॉलपेपर. तर खरंच खूप सुंदर असा वॉलपेपर आहे आणि तो मी ह्या बाथरूमच्या डोअरसाठीच मागवला होता. जो काही बाथरूमचा दरवाजा आहे ना, तो व्हाईट कलरमध्ये दिलेला आहे आणि काय होतं, बाकीचे सगळे जे काही डोअर आहेत ना ते वुडनमध्ये आहे आणि हाच एक व्हाईट आहे. भिंत व्हाईट आणि डोअर सुद्धा व्हाईट, तर ते लुक आहे ना अजिबात व्यवस्थित दिसत नाही आणि मला खरं सांगते आवडतच नाही. तर आणि दुसरी गोष्ट अजून एक की हॉलमध्ये बसलं ना तर हा डोअर दिसलाच जातो, म्हणून म्हटलं चला ह्या डोअरचा आपण आहे ना थोडंसं लुक चेंज करूया, म्हणूनच मी हा वॉलपेपर मागवला होता. जो काही दरवाजा आहे ना, तर तो आहे ना थोडासा रफमध्ये, म्हणजे थोडीशी ती डिझाईन आहे जसं मी तुम्हाला दाखवलं तशी आहे. आणि जेव्हा पण आपल्याला वॉलपेपर स्टिक करायचा असतो ना, त्यावेळेस दरवाजा असू दे, भिंत असू दे, ते पूर्ण प्लेन पाहिजे, रफ अजिबात नको आहे, नाहीतर तो वॉलपेपर त्याला स्टिक होतच नाही. हे मला आधीसुद्धा माहीत होतं, कारण मी आधीसुद्धा माझ्या जुन्या फ्लॅटवर आहे ना वॉलपेपर लावलेला होता. तर तो मला व्यवस्थित लावता आला होता. छानसुद्धा दिसत होतं. म्हणून मी हा जो काही पराक्रम आहे तो करणार होती, म्हणजे केलेला आहे. आणि माझे जे काही पैसे आहे ना, ते मी वेस्ट घालवलेला आहे. काहीही उपयोग झाला नाही. वॉलपेपर मला ₹347ला भेटला होता आणि खरं पैसे तर वाया गेले, पण असं नाही की वॉलपेपर खराब होता. वॉलपेपर खरंच छान होता. त्याचं स्टिकिंग वगैरे सगळं व्यवस्थित होतं. पण नेहमी लक्षात राहू द्या, की वॉलपेपर जेव्हा आपण लावतो ना, तो डोअर असू द्या, भिंत असू द्या, ती प्लेन असायला पाहिजे. तेव्हाच तो व्यवस्थित स्टिक होतं. वॉलपेपरची काही चूक नाहीये. माझीच चूक आहे ती. पण मला असं वाटलं थोडासा रफ आहे, काही नाही चिटकलं जाईल. पण जसं मी त्याला लावायला गेले ना, तर म्हणजे खालपर्यंत लावत आली डोअरच्या, तर तोपर्यंत वरतून मस्त खाली येत होतं ते, म्हणजे निघालं सगळं स्टिकिंग आणि ते खरंच खूप विचित्र दिसायला लागलं आणि त्यातल्या त्यात ते कटिंग केली मी आणि पुन्हा असं लावलेलं वगैरे, तर ते ना असं आपण चिटकवतो ना एखादी वस्तू, तर तसं ते दिसत होतं, तसं लूक दिसत होतं. आणि मग काही म्हटलं नाही, हे लावण्यात काही अर्थच नाही. जसा डोअर आहे तोच छान दिसतोय सध्या तरी आणि जेव्हा आपल्याकडे पैसे येतील ना, तर तेव्हा आपण तो डोअर डायरेक्ट चेंज करून घेऊया. छान डिझाईन वगैरेवाला डोअर सिलेक्ट करू आणि तोच लावून देऊया. आता अजिबात वॉलपेपरच्या फंदात पडायचं नाही. उगाच पैसे वाया जातात आणि मेहनतसुद्धा वाया जाते. जवळ-जवळ मला 1 ते 1.5 तास हा वॉलपेपर लावण्यात गेला. व्यवस्थित हळू-हळू तो स्टिक करावा लागतो. त्यामध्ये बबल्स वगैरे किंवा थोडीसुद्धा हवा जर गेली ना, तर ते लगेच म्हणजे खराबच होऊन जातो. व्यवस्थित दिसतसुद्धा नाही. असे आज तर माझे पैसे वाया गेले आणि वेळसुद्धा वाया गेला. खूप सारा वेळ माझा त्यामध्ये गेलेला. तर ठीक आहे, चला आपण अशाच अनुभवातून एक-एक गोष्टी शिकत जातो. तर असे अनुभव आपल्याला आलेच पाहिजे. त्यानंतर जो काही पसारा होता ना सगळा, तो तो मी आवरून घेतला. त्यानंतर थोडीशी फ्रेश झाली. मुलांना सुट्ट्या असल्या की त्यांना फक्त आणि फक्त खेळायचंच असतं. दिवसभर खेळत असतात. सकाळ संध्याकाळ 1-1 तास अभ्यास करतात, पण दिवसभर मात्र फक्त खेळणं आणि खेळणंच चालू असतं. थोडा वेळ मोबाईल बघणार, थोडा वेळ टीव्ही बघणार, त्यानंतर खेळून येणार किंवा हे त्यांच्या फ्रेंडच्या घरी जातात किंवा ते फ्रेंड्स त्यांच्याकडे खेळायला येतात आणि माझा तर दिवस फक्त दरवाजा उघडण्यात आणि बंद करण्यातच चालला जातो. खूप सारा गुस्सा येतो, पण काय करणार? आता सुट्ट्याच लागल्या आहे, एवढं तर करावंच लागेल. सध्या सगळ्याच भावंडांची हीच गंमत चालू आहे. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. तुमच्या घरात असंच चालू आहे का? माझ्या घरात तर दररोजच चालतं, पण सध्या जास्तच. चला हे असो, हे लहान मुलं आहे, त्यांचं ते चालूच राहणार आहे. त्यानंतर म्हटलं चला आता आपण स्वयंपाक करूया आणि आज मला ना खरंच भाजी काय करू ना हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता. फ्रिजमध्ये मी भरपूर शोधाशोध केली की कोणती रस्सा भाजी बनवू, पण जी भाजी होती ना भेंडी होती आणि फ्लॉवर होती आणि त्या दोन्ही भाज्या अशा आहे ना त्या सुक्या छान लागतात आणि आम्हाला संध्याकाळी तरी रस्साच भाजी लागते. सकाळी ठीक आहे, सुकी होऊन जाते, पण तरी मुलांना आता सध्या सुट्ट्या आहे ना, तर मी रस्सा भाजीच बनवते. एक सुकी होते टिफिनला आणि एक रस्सा भाजी होते. तर अशा 2 भाज्या होतात आणि संध्याकाळी मात्र मग एकच बनवते रस्सा भाजी. तर मी फ्रिज पूर्ण असं मस्त शोधाशोध केली, पण मला त्यात एकही भाजी सापडली नाही. त्यानंतर म्हटलं चला आज आपण आहे ना छान अशी मसुराची डाळ बनवूया. आणि जेव्हा पण मी मसुराची डाळ बनवते ना, तर छान हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं टाकत असते त्यामध्ये आणि त्याची फोडणी देऊन मस्त ग्रीन कलरची जी काही मसुराची डाळ असते ना, तशी बनवत असते. तर छान डाळीला फोडणी वगैरे दिली आणि दुसऱ्या बाजूला लगेच मी पोळ्या बनवून घेतल्या. आता आत्ताचा तरी माझा स्वयंपाक झालेला आहे, पण उद्याच्या भाजीसाठी काय? तर त्यासाठी मी इथे छोले भिजत घातले, जेणेकरून उद्याचा टिफिन माझा बनला जाईल. तर मग आता इथे मी छोले भिजत घातले आणि उद्या संध्याकाळी ना थोडासा चक्कर मारत-मारत जाऊन 1-2 भाज्या ह्या घेऊन याव्या लागतील. आणि जे काही भांडे होते ते मी लावून दिले आणि आता स्वयंपाक झाला की आपली भांडे हे निघतच असतात. म्हटलं चला हे भांडे घासून घेऊया. आणि जेव्हा पण मी संध्याकाळची भांडे शक्यतो घासते, उशिरा स्वयंपाकाला लागली तर, तर तेव्हाच हे येऊन पण जातात आणि ते फ्रेश वगैरे होईपर्यंत मग माझं म्हणजे किचन पण क्लीन होऊन जातो. त्यानंतर मग आम्ही जेवणं करतो. तसंच आज पण झालं, ते येऊन गेले. मग त्यांचा पण टिफिन वगैरे घासून घेतला आणि काय होतं, आत्ता जर मी भांडे एवढी घासले ना, तर जेवणानंतरची फक्त मग भाजीची जी काही कढई वगैरे आणि त्यानंतर ताट वगैरे, प्लेट्स वगैरे राहतात. त्यामुळे मग जेवणानंतरची भांडी ना मला खरंच खूप कमी राहतात घासायला. त्यामुळे शक्यतो स्वयंपाक झाला की लगेच आपली आपली भांडी घासलेली बरी. कारण नंतर हे आपल्याला करायचं आणि आत्ताही आपल्याला करायचं. त्यापेक्षा जेवढा वेळ जेव्हा-जेव्हा वेळ भेटतो तेव्हा ते काम करून घेतलेलंच बरं. त्यानंतर मग आम्ही छान अशी जेवणं केली आणि संध्याकाळी मुलांसाठी दूध द्यावंच लागतं, तर मस्त त्यांच्यासाठी गोड-गोड दूध बनवलं. संध्याकाळी काही मुलं लवकर झोपतच नाही, 11-12 वाजवतात. म्हणून आता इथे दोघं जण मस्त कार्टून बघत बसले आहे. जेव्हा झोप लागली तेव्हा ते मागे येऊन जातात टीव्ही वगैरे बंद करून. तर चला, असं होतं माझं आजचं रात्रीचं छोटंसं असं रुटीन. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.